शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये सुरुवातीचं कामकाज करत असताना सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जे नियोजन आपल्याला शेड्यूलमध्ये आलेलं असतं त्याच्यानुसार कामकाज करणं तितकंच गरजेचं आहे. लक्षात घ्या, झाडाचा फुटवा आणि त्यानंतर त्याची रूट डेव्हलपमेंट असेल, सुरुवातीचा फुटवा जो म्हणतो आपण तो फुटवा फार महत्वाचा आहे. जर आपली रूट डेव्हलप चांगल्या पद्धतीची झाली तरच आपला फुटवा त्या ठिकाणी चांगला होतो. त्यानंतर डम्पिंगचा प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांना येतो. राहिला विषय की आपण खोडाला माती लावावी की नाही लावावी, हा पण मोठा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यासमोर असतो. मग अशा वेळेस आपण कोणतं नियोजन केलं पाहिजे याच्याबद्दल आपण आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी काका तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास साहेबराव जाधव, रानवड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे बारा शहाण्णव आठशे सदोतीस.
बरं, आपण सुरुवातीपासून ड्रिंचिंग घेतल्या, आलेलं शेड्यूल कम्प्लीट फॉलोअप केलं, बरोबर आहे.
हो सर, कंप्लीट फॉलोअप केलं.
आज बघितलं तर वीस दिवसाच्या प्लॉटच्या मानाने वाढ आणि त्याचा फुटवा शंभर टक्के चांगला आहे.
हो
आज बघितलं तर प्रत्येकाचा शेंडा काळोखीवरती, कुठल्याही प्रकारची अडचण नाही, गॅरवाचा प्रादुर्भाव आपल्याकडे दिसत नाही, बरोबर आहे.
हो बरोबर.
आणि हेच प्लॉट आपल्याला शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. आपण चालू झाल्यानंतर याच प्लॉटमध्ये परत एकदा व्हिडिओ देऊ.
परत.
ओके, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता या वीस दिवसामधील कामकाज करत असताना सुरुवातीच्या तुम्हाला आलेल्या तीन ड्रिंचिंग म्हणजे आळवण्या आळवण्या करत असताना तुम्हाला दोनशे लिटर पाण्याच्या प्रमाणामध्ये पहिली ड्रिंचिंग आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. तुमची लागवड झाली एक चौथ्या दिवसामध्ये, म्हणजे एक सर्वसाधारणपणे रूट आपली कुठेतरी नियोजनबद्ध जे आपण म्हणतो की डेव्हलप व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस आपल्याला पहिली आळवणी त्या ठिकाणी घ्यायची. आता पहिल्या आळवणीमध्ये घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला जे नियोजन तुम्हाला आलेलं असतं त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या ड्रिंचिंग मध्ये इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के लक्षात घ्या, दोनशे एम एल, रोको दोनशे ग्रॅम. आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीचं नियोजनामध्ये आपण जर आपल्याकडे नायट्रोजनयुक्त वातावरण असेल तर आपल्याला त्या ठिकाणी बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस त्या ठिकाणी घ्यायचंय. आणि जर नायट्रोजनयुक्त वातावरण असेल, ऊन पडलेलं असेल तर आपल्याला एकोणावीसशे एकोणावीसची आपल्याला त्या ठिकाणी ड्रिंचिंग घ्यायची. ही पहिली ड्रिंचिंग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर सेकंड ड्रिंचिंग करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये रॅली गोल्ड येऊ शकतं. रॅली गोल्ड सुद्धा आपण एक दोनशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची. फ्रूट ड्रिप एक लिटर, एकरी एक लिटर या प्रमाणात आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची. स्लेअर प्रोची ड्रिंचिंग त्या ठिकाणी आलेली असते, स्लेअर प्रो सुद्धा आपल्याला एकरी एक लिटर या प्रमाणात गेलं पाहिजे. ही दुसरी ड्रिंचिंग आपण त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर तिसऱ्या ड्रिंचिंग मध्ये तिसरी ड्रिंचिंग देत असताना तिसरी ड्रिंचिंग सुद्धा आपल्यासाठी फार महत्वाची. त्याच्यामध्ये जेलोरा आपल्याला एकरी ऐंशी एम एल या प्रमाणात गेलं पाहिजे. जेलोराचे ड्रिंचिंग करताना प्रत्येक खोडाजवळ आपल्याला सर्वसाधारणपणे दीडशे सव्वाशे एम एल तरी कम कमीत कमी सव्वाशे मिली पाणी प्रत्येक खोडाजवळ आपल्याला पडलं पाहिजे. आता झेलोरा घेत असताना आपण त्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस दोनशे लिटरला एक किलो पर्यंत घेऊ शकता, जेणेकरून आपला फुटवा त्या ठिकाणी चांगला होईल. आता झेलोरा घेतलं तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस आपण त्या ठिकाणी घेतलं, परंतु याच्याच बरोबर आपल्याला मुळीचं परत रूट डेव्हलप ठेवायचं, त्याच्यामध्ये तुम्ही नाईस जेल वापरू शकता. नाईस जेल तुम्ही सर्वसाधारणपणे दोनशे लिटरला दोनशे ते अडीचशे ग्रॅम पर्यंत घ्या, जेणेकरून रूट डेव्हलप होईल. या तीन ड्रिंचिंग जर वेळेवर आपण करून घेतल्या तर नागाळीचा प्रादुर्भाव होणार नाही, डम्पिंगची अडचण आपल्याला त्या ठिकाणी येणार नाही. फक्त प्रत्येक ड्रिंचिंगला लक्षात घ्या, प्रत्येक ड्रिंचिंग करत असताना आपल्याला ढगाळ वातावरण असताना किंवा सकाळी सकाळी किंवा सायंकाळी आपल्याला ड्रिंचिंग करणं गरजेचे आहे.
तुम्ही उन्हामध्ये या ड्रिंचिंग करू नका. या झाल्या ड्रिंचिंगाचा विषय. त्यानंतर पहिल्या दोन ते तीन फवारणी आपण टोमॅटोमध्ये पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला कराटे दोनशे मिली, लक्षात घ्या दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी येत आहे. कराटे दोनशे मिली घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही सीवीड येतं, मग तुम्हाला ग्रोसीड घ्यायचं त्या ठिकाणी दोनशे लिटरला पाचशे मिली आणि एंट्रोकॉल पाचशे ग्रॅम ही पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. दुसरी फवारणी घेत असताना एक साधारणतः दोन दिवसाचं अंतर जाऊ द्या, दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, त्याच्यामध्ये कोजन पाचशे ग्रॅम आणि एक बुरशीनाशक आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक रोको त्या ठिकाणी घ्यायचे. आता ही दुसरी फवारणी झाली, परत तिसरी फवारणी. तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव नको. त्यानंतर नागाळी बरोबरच आपण आळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो, याच्यासाठी आपण तिसरी फवारणी घ्यायची. मग तुम्हाला त्या ठिकाणी आबासीन दोनशे लिटरला शंभर मिली, प्रोक्लेम पन्नास ग्रॅम आणि एम्पायर प्लस दोनशे मिली ही एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. त्याच्यामध्ये आपण स्कोअरचा सुद्धा वापर करू शकतो. स्कोअर तुम्ही दोनशे लिटरला शंभर मिली या प्रमाणात जर आपण पहिल्या फवारण्या काढून घेतल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चांगला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. आता या तीन फवारण्या झाल्या, परत चौथी फवारणी सुद्धा त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही सिलिकॉन दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, कॉम्बियप जे मायक्रोटेन चांगल्या क्वालिटीचं मायक्रोटेन त्या ठिकाणी घ्या, मायक्रोटेन शंभर ग्रॅम, जेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही सुद्धा फवारणी आपण काढून घ्यायची. मग याच्यानंतरचं शेड्यूल दुसऱ्या फवारण्यांमध्ये येतं, परंतु याच्यासाठी मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ एक साधारणतः पंधरा ते वीस दिवसानंतर आपण कोणतं कामकाज करू शकतो याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी राहील. त्यानंतर माती, आपण जी खोडाजवळ माती लावतो, आता लक्षात घ्या खोडाजवळ माती लावत असताना आपला बुंदा कमीत कमी या जाडीचा असावा, जेणेकरून गरम मातीमुळे किंवा कुठलाही परिणाम त्याच्यावरती होणार नाही. आणि जी माती लावतो ती माती आपण सर्वसाधारणपणे पूर्ण जे आपलं टेम्परेचर लो असेल अशा परिस्थितीत लावा. जर टेम्परेचर जास्त असेल तर माती लावण्याची गरज नाही, कारण माती तापते, आपल्या बुंद्यावरती नक्की त्याची अडचण येते आणि अशा वेळेस आपल्याकडे गाळे पडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं. मग आता हे नियोजन जर आपण व्यवस्थित केलं तर कुठलीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो काय करा, टोमॅटोच्या प्लॉटांच्या बुकिंग अजूनही चालू आहेत, नागपंचमीच्या बुकिंग आता चालू झालेल्या आहे, शेतकरी बुकिंग करताय. कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून प्लॉट बुकिंग करून घेत चला. आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलोअप करा, प्लॉट नक्की चांगले होतील. आणि पावसाळी वातावरणामध्ये आपण कसं नियोजन करू शकतो याच्याबद्दलचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की लवकरात लवकर येईल. तर शेतकरी मित्रांनो काय करायचंय, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.